दोन गोष्टी तुम्ही मला बोललात की एक न्यायव्यवस्थेचा मुद्दा तुम्ही बोललात आणि मगाशी तुम्ही काय बोललात की अक्षय शिंदेला जेव्हा मारलं तर अक्षय शिंदेच्या त्या म्हणजे जे रिव्हॉल्वर त्याच्या हातात होतं त्याच्यावर त्याच्या फिंगरप्रिंट्स नव्हत्या, असा चौकशी समितीचा अहवाल कोर्टासमोर आला. आता चौकशी समितीचा जो अहवाल आला त्याच्यावर कोर्टात केस चालणारच आहे. आता फिंगरप्रिंट ज्या आहेत त्या फिंगरप्रिंट्स फेंट होणं किंवा फिंगरप्रिंट्स नाहीशा होणं किंवा फिंगरप्रिंट्स ओळखता न येणं ह्याची पुष्कळ कारणं आहेत. सरफेस बरोबर नसेल, कधी ओला झाला असेल, ऑइल असेल त्याच्यात, तुमच्या हाताला सोरायसिस किंवा इतर प्रकार झाले असतील, लाईट बरोबर नसेल, हाताळलं बरोबर गेलं नसेल, तर त्याच्यामध्ये फिंगरप्रिंट्स तुमच्या व्हॅनिश होतात. ही काय पहिली गोष्ट नाही आणि शेवटची पण नाही. या गोष्टी होतात कारण त्याला ही सगळी सायंटिफिक कारणं आहेत. मी सायंटिफिक कारणं तुम्हाला सांगितली.
बरोबर आहे, पण